नमस्कार. गेली अनेक दिवस मला फरमाईश येते की कुमारभारती आणि बालभारतीतले पाठ इथं वाचन करावेत. आज मी असाच एक माझ्या आवडीचा पाठ इथे वाचन करणार आहे. तुमच्या आवडीचा करायचा असेल तर कृपया कमेंट करून सांगा. आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बघा शाळा आठवते का? आजच्या धड्याचं नाव आहे धुणं. नववीतला धडा आहे हा, कुमारभारतीमधला. लेखक आहेत रावसाहेब रंगनाथ बोराडे, म्हणजेच रा. रं. बोराडे. त्यांच्या नातीगोती या कथासंग्रहातील ही कथा आहे. आपल्या सुनेला मुलीप्रमाणे वागवणाऱ्या सासूला स्वतःच्या मुलीला सासूरवास होत असल्याचे कळते आणि त्यामुळे चिडून ती सुनेचा छळ करण्याचे ठरवते. परंतु सासूचा मूळ स्वभावच प्रेमळ असल्यामुळे तिचा राग फार काळ टिकत नाही. धुणं या कथेत अशाच प्रेमळ स्वभावाच्या सासूचे चित्रण लेखकाने केले आहे. मराठवाड्यातील ग्रामीण बोलीचा प्रत्ययकारी वापर ही त्यांच्या लेखणीचे वैशिष्ट्य आहे. मग पाहूया मराठवाडी स्टाईल मधला हा धडा धुणं. आत्याबाई रानात गेल्यात, कवा धरणं झालं, अजून पत्त्या नाही त्यांचा. असंच असतं बघा आमच्या आत्याबाईंचं. जाऊ नका म्हणलं तर ऐकायचं नाहीत आणि गेल्यावर वापस काय जल्दी यायचं नाहीत. बरं, आल्यावर तरी घडीभर बोलत बिलत बसतील म्हणावं का? नाव नाही. रानातनं आल्या आल्या बचा बचा चार घास खात्याल की लगेच धुण्याचं बोचकं नदीवर नेत्याल. म्या संग येते म्हणलं तरी बी ऐकायचं नाहीत. नव्या नवरीला आत्ताच रानाचं वारं नको म्हणत्यात. लईच काळजी घेत्यात आत्याबाई माझी. पोटच्या लेकीवानी जपत्यात मला. लग्नाच्या वक्ताला लई भ्या दावलं होतं लोकांनी मला. साट्या लोट्याचं लगीन हाय नवं आमचं. लेक आडात ढकलून द्यावी पर साट्या लोट्याला देऊ नये म्हणत्यात. बाचा बी विचार नव्हता साट लोट करायचा, पर कुठं निभना तवा मुकाट्यानं करावं लागलं. कसं व्हायचं म्हणून लई भ्या भ्या पार पळून गेलं. स्वभावच हाय आत्याबाईंचा तसा. आता इतक्या दिवसानं म्या इथं आलेली की पर त्यांनी कवा मला पाची बोटांनी शिवलं नाही का कवा तोंडानं वाईट वंगाळा वाकडा शबूत बोलला नाही. मायनं मया लावण्यावनी मया लावत्यात मला. म्या कवा असं म्हणायला गेले की माझ्याच गोडव्या गात्यात. एक लेक घरातनं गेली आणि दुसरी लेक घरात आली म्हणतात. आता लेकीची सर कवा तरी सुनायला कशी येईल बरं? आणि आत्याबाईनं मला हितका जीव लावला नसता तर म्या बी कशाला त्यांना हितका जीव लावायला असता. तर असा आत्याबाईचा स्वभाव. हिंग आल्याचं नवं का आत्याबाई?
ही काय यायची वेळ हाय होय? आणि भारा किती मोठा आणलाय, मानाला हिसका बिसका बसला म्हणजे. असंच असतं बघा आमच्या आत्याबाईंचं. आता हितकं गवत आणायचं काही काम होतं का बरं? एकुलती एक तर म्हैस, 2 पेंड्या कमी आणल्या असत्या तरी काय बिघडलं असतं, पण एवढ्या तेवढ्यानं समाधानच नाही व्हायचं आमच्या आत्याबाईंचं. कोणची बी गोष्ट पुरी केल्याशिवाय चैनच पडत नाही आत्याबाईला. तेच खरं होतं. पण उद्या काय करता काय होऊन बसलं म्हणजे? म्या लगेच उठले, आत्याबाईकडे गेले, त्यांच्या डोक्यावरचा भारा घेत म्हणले, इतका मोठा भारा आणीत असताच होय? आत्याबाई म्हणल्या, काय झालं, मानला लचकट वचकट बसली म्हणजे? आत्याबाई हसल्या आणि म्हणल्या, लचका कसा बसन ग, भारा आणून पार गटून गेली बिचारी. गटून जाऊ की विटवून जाऊ, उद्यापासनं हितकं गवत आणायचं नाही. म्या आत्याबाईला म्हणलं. आत्याबाई हसल्या, बरं म्हणल्या. आत्याबाई पाय धुवायला गेल्या. म्या त्यांना म्हणलं, आत्याबाई दमा जरा. आत्याबाई म्हणल्या, का ग, पाणी तापवलंय पाय धुवायला, उगाच का त्रास घेतीस ग? खरा त्रास तर आत्याबाईलाच हाय. दोन्ही बी पाय उरलेत आत्याबाईचे. वल्या मातीत वडल्यावनी दिसतेत. गार पाणी म्हणलं की चरा चरा झोंबत, गरम पाणी म्हणलं की तेवढंच बरं वाटत. गेले चुलीवरलं पाणी आणलं, आत्याबाईला पाय धुवायला दिलं. नाणीत गेल्यावर आत्याबाईनं धुणं बघितलं, मला पुसलं, धुणं बांधलं नाहीस वय ग अजून? म्या म्हणलं, आत्ताच बांधायचं काय? मग कवा बांधतीस तर? तुकडा खाल्ल्या खाल्ल्या येईन म्हणलं होतं जाऊन. आत्ताच तर रानात ना आलात, तुकडा खावा जरा येळ लवंडा आणि मग जावा धुवायला. येते की चटशिरी जाऊन, उन्हाचं नग जायचं. आणि हितक्यातनं बी निघालाव तर म्या बी येईन बघा तुमच्या संग. उन्हाचं नग जायचं आणि हितक्यातनं बी निघालाव तर म्या बी येईन बघा तुमच्या संग. आत्याबाई हसल्या आणि म्हणल्या, अगं बाई नाही जात आत्ताच, मग तर झालं का नाही? आत्याबाईनं असं मानलं माझं, तेव्हा बरं वाटलं. आत्याबाई घरात आल्या, म्या लगेच 2 तामणं केले. आत्याबाई आणि म्या तुकडा खायला बसलो. त्यांची रोटी कवाच रानात गेली. इकडल्या तिकडल्या गोष्टी करीत जेवायला लागलो. असं जेवण होत आलं होतं तर माळ्याची गया आली. दारात हाय तवरच म्हणली, काय करायला होय सवित्रा माय? आत्याबाईनं पुसलं, कोण हाय ग? गया म्हणली, म्या हाय व सवित्रा माय.
गया आतमंदी आली. बितडाला टेका मारून बसली. गयाची लेक माझ्या गावातच दिली. माझ्या बराच तिचं लगीन झालंय. गया कवा कवा जात असते लेकीला भेटायला. वापस आली म्हणजे हटकून आत्याबाईला भेटत असते. तिकडली खबरबात सांगत असते. आता बी तिकडलीच खबरबात आणल्यावनी दिसत होती. ती टेकल्यावर आत्याबाई म्हणल्या, ये ग जेवायला. घ्या देवाचं नाव, गया म्हणाली. आत्याबाईनं कमरेला हात घातला. नशीची डबी काढून तिच्या मोर सारली. तिला त्यांनी पुसलं. सांगवीला गेली होतीस वय? नशीची डबी उघडत गया म्हणाली, कालच तर आले तिकडनं. गया सांगवीसनं आली म्हणलं की आत्याबाईच्या डोळ्यात जीव गोळा झाला. म्या बी सावरून बसले. आत्याबाईनं तिला पुसलं. वाड्यात गेलतीस बिलतीस का नाही? गयानं पदराचं टोक बोटाला गुंडाळलं, त्याच्यावर नस धरली. नशीचा एक फुरका मारल्यावर ती म्हणाली, जाईन म्हणलं पण मन नाही घेतलं. काळजीत पडल्यावानी आत्याबाईनं पुसलं. का ग? नवल वाटल्यावानी गया म्हणाली, म्हणजे तुला ठाव नाही वय? गयानं असं पुसलं आणि बसली नसवडीत. ही गया बी लई बाजिंदी हाय. कोणची गोष्ट कवा सरळ सांगायची नाही. लोकांचा जीव अगोदर टांगून टाकीन आणि मग कापसातनं सरकी काढीत बसल्यावानी सारं सांगत बसेल. म्या मायंदळ घाबरले. आत्याबाई बी घाबरल्या. तिला म्हणल्या, आम्हाला तर काहीच ठाव नाही. सांग बरं चटशिरी, काय झालं ते? डबीचं टोपण लावीत गया म्हणली, नाही तर राहू द्या सावित्रा माय. अगं तुमची ही सून शिव्या घालीन मला. उग हिकडल्या चाड्या तिकडं करती म्हणीन. तिला काय वज लागलंय म्हणायला? घरची मालकीन म्या हाय, माझी म्या मुखत्यार हाय. सांग चटशिरी काय झालं ते. आत्याबाई कवाच असं बोलत नसतात. आता मात्र बोलल्या. लई अवघड लागलं मला. काय तर म्हणीन म्हणलं होतं, पर म्हणलं आत्ताच न ग. ही काय असलं बोलत बसायची वेळ हाय होय? त्यातनं ही गया हित बसली या. उग आगीत तेल वतीत बसायची. झालंच तर सांगवीला बी काय तरी झाल्यावानी दिसत होतं. ते ऐकायला मन उतावळ झालतं. पर गया कसली लंबरी. ती पुन्हा आईस पैस बसली. पुन्हा तिनं नशीची डबी उघडली. एक बार माझ्याकडे बघितलं आणि पुन्हा म्हणली, रुक्माला मारलं म्हण तिच्या सासूनं. आत्याबाईच्या हातातला घासच गळून पडला. मला तर निव्वळ थोबाडीत मारल्यावानी झालं. रुक्मा म्हणजे आत्याबाईची लेक. हिकडनं बघायला गेले ननंद आणि तिकडनं बघायला गेले तर मी तिची ननंद.
त्यांना मारलं म्हणल्यावर आत्याबाईचे डोळे वले झाले. गयाला त्यांनी पुसलं. तुला कसं ठाव झालं ग? समद्या गावात बोलत होते. केलं तरी काय म्हणावं माझ्या लेकरानं? चोळी हरवली म्हण नदीवर. म्हणजे धुणं घेऊन धाडला होता काय माझ्या लेकीला? मग घरचं धुणं कोण धुईन तर? अगं अजून 4 वार बी झाले नाहीत की लग्नाला, इतक्या जल्दी कसं धाडलं नदीला? काय झालं गेलं माझ्या लेकराला म्हणजे कुणाचं काय घ्यावं? म्या हिला अंगणातलं ऊन बी नाही लाग बघू दिला अजूक. आपल्या वाणीच समद जग नसतं सावित्रामाय, असं म्हणून गया उठली. आत्याबाईला म्हणली, येते मी आता, पुन्हा येईन कवा तरी सवडीनं. गया गेली. आत्याबाईनं पदरात तोंड खुपसलं. पदरात तोंड खुपसून त्या रडाया लागल्या. मला येरबाडल्यावानी झालं. काय करावं कायच सुचना. दुसरं तिसरं काय असतं तर चटदिशी उठले असते, आत्याबाईपाशी गेले असते, त्याला 4 शब्द सांगितले असते. पर असला प्रसंग आला म्हटल्यावर कसं सांगू? माय बी अशी कशी हाय की अगोदर तर नदीवर धाडूनही ती धाडलं, त्यातनं चोळी हरपली म्हणून मारलं. आत्याबाईच्या जीवाला काय वाटलं असन? हिथं तिच्या लेकीला तर अजून उमरा बी वलांडू दिला नाही, का कवा वाईट सबूत बी बोलला नाही. म्या ताट बाजूला सारलं, निस्तच बसले. कवा आत्याबाईकडं बघायला लागले तर कवा उगाच इकडं तिकडं बघायला लागले. आत्याबाई रड रड रडल्या. पुन्हा काय झालं की त्यांनी झट्ट दिशी मानवर काढली. तुंबलेल्या म्हशीवानी माझ्याकडं बघितलं, झटका मारल्यावानी त्या उठल्या, सपकन माझ्या गालात हाणलं. आणि करा करा दात खात त्या म्हणल्या, उठकी ये भैमाले, राजाच्या राणीवानी आकडा टाकून काय बसली? ते धुणं काय तुझी माय येणार आहे का धुवायला? म्या मुकाट्यानं उठले, न्हाणीत गेले, धुणं बांधलं, काखीत मारलं, नदीवर निघाले. अशीच 4 पावलं गेले तर घरातनं आत्याबाई आल्या. माझ्या काखेतल्या धुण्याकडे बघत म्हणल्या, कुठं निघालीस? आत्याबाईचा आवाज चिखलात भिजलेल्या चिपडावणी झालता. म्या म्हणलं, निघाले धुवायला. फिर माघारी, अशी उन्हात निघालीस वय धुवायला? बिमार फिमार पडलीस तर तुझी माय येणार आहे का निस्तरायला? म्या काय बोलणार? म्या मुकाट्या माघारी फिरले.